नमस्कार, मी नारायण करपे, उपाध्यक्ष, बालरंगभूमी परिषद पुणे. या ठिकाणी आज तुमच्याशी मी हितगुज करतोय. गेली अनेक वर्ष बालरंगभूमी परिषद पुणे यांच्या माध्यमातून Natychhata स्पर्धा घेण्यात येतात. दरवर्षी ह्या Natychhata स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडतात. गेल्या वर्षापर्यंत दोन ते अडीच हजार विद्यार्थ्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. आणि या छटा Natychhata ह्या दोन पद्धतीने घेतल्या जातात, एक प्राथमिक फेरी आणि अंतिम फेरी. तर प्राथमिक फेरी कशी घेतली जाते? तर प्राथमिक फेरी ही तालुका स्तरावर घेतली जाते आणि त्यामधून ज्या विद्यार्थ्यांची निवड जिल्हा स्तरावर होते त्यांची अंतिम फेरी जिल्हा स्तरावर होते. साधारणतः ह्या स्पर्धा जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांमध्ये होत असतात. याही वर्षी आपल्या Natychhata स्पर्धा बालरंगभूमी परिषद आणि पुणे मधील पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीने घेण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि विशेष करून शिक्षकांनो, बऱ्याच लोकांना मोठा प्रश्न असतो की Natychhata नेमकं काय? Natychhata म्हणजे नाटक, Natychhata म्हणजे स्वगत, Natychhata म्हणजे कथाकथन, Natychhata म्हणजे वक्तृत्व, Natychhata म्हणजे प्रयोग. या सगळ्या गोष्टी शिक्षकांना विद्यार्थ्यांना संभ्रमावस्थेत करणाऱ्या असतात. खऱ्या अर्थाने Natychhata ही कलाकृती थोडी वेगळीच आहे. कैलासवासी दिवाकर नाट्यछटा स्मृती यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष ह्या Natychhata स्पर्धा पार पडत होत्या. दिवाकरांनी ह्या Natychhata स्पर्धा आणल्या. गे एकोणीसशे एकोणीस एक्क्याण्णव साली या स्पर्धा आल्या. त्यानंतर पुढल्या काळामध्ये त्या स्पर्धा थांबल्या. पुढील काळामध्ये बालरंगभूमी परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश पारखे सरांनी या Natychhata खऱ्या अर्थाने समोर आणल्या आणि Natychhata ह्या मोठ्या विस्तृत प्रमाणात चालू झाल्या. बऱ्याच लेखकांनी Natychhata लिहिलेल्या आहेत, बरं विविध शाळांमध्ये ते झालेले आहेत, पण बरेच अजून शिक्षकांना विद्यार्थ्यांना त्याविषयी माहीत नाही. त्या अनुषंगाने एक Natychhata म्हणजे काय त्याविषयी थोडक्यात मी तुमच्याशी हितगुज करणार आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अभ्यासाबरोबर कला ही लाख मोलाची असते आणि कला हेच खऱ्या अर्थाने जीवन. Natychhata म्हणजे आपल्या अनुभवांची, विचारांची, व्यक्तिरेखांची, घटना प्रसंगाची नाट्यात्मक पद्धतीने नेमक्या नेटक्या शब्दात केलेली कलात्मक मांडणी ही गद्य रूपात करणे म्हणजे Natychhata.
आता आपण थोडं पुढे जाऊया. आता Natychhata म्हणजे संवाद, स्वगत किंवा एक पात्री प्रयोग, द्विपात्री प्रयोग, बहुपात्री प्रयोग, नाटक हे नाही. तर Natychhata ही आकाराने छोटी, आशयाच्या दृष्टीने मोठी, कमीत कमी शब्दात सर्वोत्कृष्ट कलाकृती असते Natychhata. आता ह्या नाट्यछट्यात नेमकं काय असतं, या बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की या नाट्यछट्यामध्ये अनेक कलाकार एकत्र येऊन काम करतात. नाही, नाट्यछटेमध्ये सादर करणारं एकच पात्र असतं, पण थोडं जरा वेगळं असतं. हे स्वगताप्रमाणे स्वतःशी आणि त्याच वेळी इतर पात्रांशी बोलत असतं. म्हणजे <clears throat> उदाहरणार्थ अशा अनेक Natychhata मी तुम्हाला थोड्या लिंक मी पाठवणार आहेत, त्याच्यावर तुम्ही जरूर पहा. उदाहरणार्थ आपण एखादं उदाहरण घेऊ नाट्यछटेचं. तुम्हाला सांगतो मी काय घडलं आमच्या घरामध्ये. हा अरे मांजर आली मांजर, आणि मांजरीने तर धमालच केली. काय ग अनुष्का, तुला काय म्हणायचे का? कशाला सांगते तू तुला? हा मला माहिती आहे तुला काय सांगायचे ते. मांजराविषयी कशाला बोलतेस? पण मांजर एक नंबर आमची भारी होती, मस्तपैकी मिशा बिशा एकदम ताणून विणून यायची. मस्तपैकी टाइम झाला की ती जेवायला मागायची, पंजाने हात मारवायची, मस्त मांजर. अरे बाबा आले वाटतं. हा नाही हो बाबा, मी कशाला मांजर येईन, मी मस्तपैकी हा मांजरीला असा जवळ ठेवतो, मस्तपैकी त्याला कुरवाळतो, हा खूप छान असते. पण मांजर म्हणजे खरंच एक नंबर काम, मला खूप आवडते मांजर. अशा प्रकारे दोन तीन पात्र एकत्र आलेली आहेत असं आपल्याला वाटतं, हा आणि ते खरंच असतं, पण त्यांची संवाद हे आपणच घेत असतो, आपण ऐकत असतो. या पद्धतीने Natychhata करायची असते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या नाट्यछटेमध्ये वाचिक अभिनय खूप महत्त्वाचा असतो. रंगभूषा, वेशभूषा याची काही आवश्यकता नाही. नाट्यछटेमध्ये माईक विना तुम्हाला सादरीकरण करायला लागतं बऱ्याच वेळा, आणि खणखणीत आवाज पाहिजे, तुमच्या आवाजातील चढ उतार पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन पाहिजे. आवाजातील चढ उतारपणा खूप महत्त्वाचा आहे. त्या प्रसंगानुरूप तुमचं वाक्याचं आदान प्रदान पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाट्यछटेसाठी तुमचे विषय खूप महत्त्वाचे. उपरोध, उपहास, विना, विनोद, व्यंग, विरोधाभास, कल्पना विश्लेषण, कारण्य, नाट्यछटेचे विविध असे भाग आहेत. तुम्ही कोणताही विषय निवडू शकता. लहान मुलांनी आपल्या शाळेतले, घरातले विषय घेतले तरी चालतील. बालविश्वाशी निगडीत असणारे विषय घेतले पाहिजेत. आता दुसरं एक खूप महत्त्वाचं तुम्हाला सांगायचंय की यावर्षी बालरंगभूमीच्या माध्यमातून या स्पर्धा घेण्यात येत आहेत. बालरंगभूमी परिषद पुणे आणि पिंपरी चिंचवड शाखा यांच्या वतीने कैलासवासी मनीषा भाऊसाहेब भोईर स्मृती Natychhata स्पर्धा दोन हजार पंचवीस या घेण्यात येण्यात येणार आहेत. या गटात या स्पर्धा चार गटात घेतल्या जाणार आहेत. कोणत्याही स्पर्धेस म्हणजे स्पर्धकास Natychhata सादर करताना माईकचा वापर करता येणार नाही, हे खूप महत्त्वाचा नियम आहे. नाट्यछटेचा विषय विद्यार्थ्यांच्या वयोगटाशी साजेसा असावा, म्हणजे शालेय विश्वासी, घरातल्या विश्वासी असा असावा. विनाकारण ओ ओढून ताडून असा बाहेरचा विषय नसावा. त्याच्यातून चांगल्या पद्धतीचं प्रबोधन होता होता एक विनोद, हास्य या गोष्टी झाल्या पाहिजे. मुलांच्या बालविश्वासी विषय असावा. Natychhata म्हणजे एक पात्री नाटक, कथाकथन किंवा सोगत नाही. हे तुम्हाला मगाशी सांगितलं की हे थोडं वेगळं आहे. अनेक पात्र आपल्या आजूबाजूला आहेत, त्यांच्याशी आपण बोलतोय. या पद्धतीचं काम आपल्याला नाट्यछटेमधून करायचं आहे. पाठांतर, स्पष्ट शब्द उच्चार, सभाधीटपणा, वाचिक, कायिक अभिनय यांना गुण दिले जातात आणि या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्यायचे. त्याचप्रमाणे नाट्यछटेसाठी अनुरूप रंगभूषा, वेशभूषा करण्यास काही हरकत नाही आणि नाही केली तरी चालेल. तुम्ही रंगभूषा केली म्हणून तुम्हाला गुण दिले जातील असं नाही. रंगभूषेला, वेशभूषेला गुण नाहीत. गुण आहेत ते तुम्हाला सांगितले, पाठांतर, स्पष्ट शब्दोच्चार, सभाधीटपणा, वाचिक, कायिक अभिनय यांना गुण दिले जातील. त्याचप्रमाणे चार गट असतील. गट क्रमांक एक आणि गट क्रमांक दोन साठी दोन मिनिटे ते चार मिनिटापर्यंत तुमचं Natychhata झाली पाहिजे. दोन मिनिटाच्या कमी वेळेत झाली तर Natychhata तुमची बाद केली जाईल. समजले? चार मिनिटाच्या पुढे गेली नाही पाहिजे हे लक्षात ठेवा. पाच मिनिटापर्यंत गेली तरी चालेल, पण त्या पुढे जाणारी Natychhata बाद केली जाईल. त्यानंतर गट क्रमांक ब, गट क्रमांक तीन आणि गट क्रमांक चार साठी तीन ते पाच मिनिटे ची तुम्हाला Natychhata करायची. तीन मिनिटाच्या कमी Natychhata झाली तर तो स्पर्धक बाद धरण्यात येईल. आणि विशेष म्हणजे आनंदाची गोष्ट, ह्या वर्षी नाट्यछटेच्या स्पर्धकांना भाग घ्यायचा असेल तर प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याला नाट्यछटेला शहरातील पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील विद्यार्थ्यांना दीडशे रुपये आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शंभर रुपये फी या या ठिकाणी आकारली गेलेली आहे. ती शंभर रुपये आणि दीडशे रुपये फी भरून तुम्ही तुमची प्रवेशिका त्या ठिकाणी टाकू शकतात. त्याचप्रमाणे या अंतिम फेरी चोवीस ऑगस्ट पिंपरी चिंचवड या ठिकाणी होणार आहे. स्थळ आपल्याला कळवण्यात येईल. तर सगळ्यांनी तयारीत राहायचंय, Natychhata उत्तम पद्धतीने सादर करायचे. प्राथमिक फेरीमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवा, द्वितीय मिळवा, म्हणजे तुमची निवड होईल आणि निवड झाल्यानंतर तुमची अंतिम फेरी जिल्हा स्तरावर होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना, सर्व पालकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.